जय श्रीराम. मी संग्रामबापु भंडारे. गेल्या अकरा वर्षांपूर्वी पुणे येथे नरेंद्र दाभोळकर यांची हत्या झाली आणि हत्या झाल्याबरोबर कुठलीही शहानिशा न करता तत्कालिक सरकारने आरोप असा ठेवला की ही हत्या हिंदुत्ववाद्यांनी घडवून आणली आहे. आणि तेव्हा देशभर एक मिशन चालवण्यात आलं, Hindu विरोधी मिशन. त्याला नाव दिलं भगवा आतंकवाद. आणि अकरा वर्षांनंतर सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. त्यावेळी Sanatan Sanstha ही हिंदुत्वाचं प्रखरतेने मोठ्या प्रमाणात काम करत होती आणि त्यामुळं Sanatan संस्थेचे सन्माननीय विक्रमजी भावे, सन्माननीय वीरेंद्रसिंह तावडे व ॲडव्होकेट संजीवजी पुनाळेकर या मंडळींना कारण नसताना त्यांना मानसिक, आर्थिक, सामाजिक, पारिवारिक त्रास देऊन आमच्या विक्रमजी भावे यांना दोन वर्ष कारावासात राहावं लागलं, वीरेंद्रसिंह तावडे यांना आठ वर्ष कारावासात राहावं लागलं व ॲडव्होकेट संजीवजी पुनाळेकर यांना बेचाळीस दिवस कारावास सहन करावा लागला. का तर ही मंडळी फक्त Sanatan संस्थेच्या संपर्कात आहे, तिथली पदाधिकारी आहे, पण संघर्ष सुरू ठेवला आणि आज अकरा वर्षांनंतर कोर्टानं ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय दिला. या खुनाशी Sanatan संस्थेच्या या मंडळींचा काहीही संबंध नाही, पण हिंदुत्वाचंच काम करणारे सचिनजी अंदुरे व शरदजी कळसकर यांना कोर्टाने शिक्षा सुनावली. पण सगळ्या धर्मबांधवांना खात्री आहे की उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या दोन भावंडांना सुद्धा नक्की न्याय मिळेल आणि त्यासाठी Sanatan Sanstha प्रयत्न करते. आज आपल्यासमोर फक्त एवढंच सांगायचंय की भगवा आतंकवाद हा शब्द खोटा आहे हे Sanatan संस्थेने सिद्ध करून दिलं. भगवा फक्त बंधुभावच असू शकतो. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. या जगातला कुठलाच जीव दुःखी राहता कामा नये, संपूर्ण जग सुखी झालं पाहिजे या प्रेरणेने प्रेरित झालेला आमचा Hindu धर्म आहे आणि Hindu धर्मांतर्गत जेवढ्या काही संस्था काम करतात त्या बंधुभावच पसरवण्याचं काम करतात, हे कोर्टाच्या निकालानं सिद्ध केलंय. निर्दोष सुटलेल्या माझ्या सगळ्या भावंडांचे मी हार्दिक अभिनंदन करतो व ज्यांना शिक्षा सुनावली गेली त्या दोन भावंडांसाठी उच्च न्यायालयामध्ये आपण लढू आणि त्यांना देखील न्याय मिळवून देऊ अशी अपेक्षा बाळगू. धन्यवाद. जय श्रीराम.